एक त्या प्राय वर्ष झाला खूप असतो न्हू हे म्हणटा
प्रशांत दादा, लाईक डन केले, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
काल बरो आसो काल बरो
कॉमेडी व्हिडिओ असतात.
भुरग्यांक रेडी रावले, भुरग्यांक रेडी.
प्रशांत दादा.
चालू जाल्यार बरो म्हणा.
हो, तुम्ही जुने आहे, जे नवीन असेल त्यांना म्हटलं. जे नवीन असेल ते. दुसरं पण एक जण बघत आहे तुमच्या बरोबर. ते नवीन असेल तर त्यांना सांगत आहे. कॉमेंट्स करत नाही ना. <clears throat> आहे ताई, छान आहे. हो हो, स्कूलचा परिसर आहे, मुलीला आणायला आलेले आहे.
काय माया ना मारना.
नमस्कार गावाले, नमस्कार रुपेश दादा, नमस्कार.
गोत्तु नमगा कोण कशें.